दादा <laughs> नार्कोटेस्टच्या संदर्भामध्ये तुम्ही मागणी केलेली आहे मात्र पुढून काय त्या संदर्भात काय आलं का परवानगीच्या संदर्भात देखील तुम्ही अर्ज दिलेला होता त्यावर काय नेमकं प्रक्रिया झाली मी कुठे मागणी केली त्याने ती <laughs> कोणी चल ना म्हणा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं ते म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझं तेव अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चालत तिथं नाही केल्यात दोन बाप्पाच्या मी शेतकऱ्यात पोरग आम्हाला खरं पटत खोट नाही पट खोट तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्या एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेका विरोधात भाषण करणं चालू घात चालला तू आणि ती भी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको आणून पाहिजे नाही एका बापाचा असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारकुटेस्टला दोघं बसू त्या मशिनीत नाही चल थांबायचं नाही आता आरोपीला अटक केलेली आहे त्याचा जो कॉल आहे मागणी काय असणार तो अटक केलं गेलो पण ती पुढची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित पद्धतीने सुरू असं वाटतो ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्याने यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेले परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला त्यांनी सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथे शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय की तिथे एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कुणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकामेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि कालचर्याकडे तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला खूप मूड मध्ये आले म्हणजे लयवडे हा धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट रस्त्याला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं आहे हे सत्य आणि हे उघड पडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून अजित अजितदादानी खोडा घालू नाही अजितदादानी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं करावं काय असं मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदारने असं म्हणलं ना तर मग लग होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवत आता मग होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला नार्कोटेस्ट सगळ्यात मोठी गती ती तिच्यापेक्षा काय मोठा असेल तर ते पण या प्रकरणात जो गरुड आहे तो वेगवेगळ्या वे नेत्यांना भेटत होता वेगवेगळ्या वे वे लोकांना भेटत होता आणि मी जरांगी पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमतो तुमच्या परिसरात थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलं कोणी मिळणे आणि ते सांगत होते मी भाकरी करायला होता आमतीच आमचाच फेस पाळ भाकरी करू करू पाहिजे आता ते आमच्या जवळचा आता सगळे दुनिया बघतात यातला एक बी माणूस ईदला आणि बांधव बी असे सगळ्यां बघितलं राव तिथं आम्ही आमचंच स्थापित होत आम्ही आमच खात या ठवायला आणि पैसे द्या तुला हे बघा विनोदच भाग नाही बाई ह्या लय मोठं शेडियम ह्या टोकाला धनेने जायलाच नको ह्या टोकाला न जायला बाई ठीक आहे विरोध करणं चालू राहतं चालू राहत तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता मी एवढं सोपं आहे गाड्यात काय सांगवतो माझो बिगर नंबरची गाडी आहे तीच घेतो तुम्ही नसता मग गोळ्या औषध औषध राव काय कच्चे पाठीले तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दीला लढलो पण जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही यांच्यात म्हणून त्याने हरवायचा प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून भून करायचे कटरचली रचले मराठ्यांविषयी कट रचण्याचा यावं हिंमत नाही मराठ्यांना कोणाचं हलवायची असे बयाचे काळे करू शकतात आता एवढा मोठा कट शिजला गेला पण जे राज्याचे गृहमंत्री आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत यांनी कुणी तुमच्याशी संपर्क साधला का हे सगळं झाल्यानंतर आणि सरकार या कटाकडे नेमकं कसं पाहतंय काय कारवाईच्या अनुषंगाने सरकारने काही उच्चस्तरीय पातळीवरून काही आदेश वगैरे दिले तसं काय झालंय तुम्हाला माहिती नाही मला ते काय माहीत नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी दुसऱ्या दिवशी यांनी अलीबाबानी सांगितलं अलीबाबा नाही अलीबाबा ती आहे ही शेत केली या झाडावर बसू तेच झाड तोडतो आणि फांदेऊन पडू त्याच फांदेऊन पडू तीच फांदी यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नार्को टेस्ट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्याला सांगितलं आता याच्यात मागासारखा नाही तुम्हाला मी मी अडचण येत तुम्ही खऱ्याचं खोट खोट्याचं खरं करायचं तेव्हा म्हणतो ना टेस्ट करायची तर हो द्या मायामुळं सगळे सगळं तर बाहेर येईन त्याचं कोणाकोणाच कौना काय केलं महादेव भाई मुंडेला काय केलं त्या बाप्पू आंधळेला काय केलं त्या गीत्यांना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालीर असल्या हे तरी लोकांना माहीत होईल अरे ते वंजाराला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्ते रुत येतो रास्त रोप करा का करा म्हणजे गरीबाला तुला गरीब टोला टोली लहून द्यायची आणि पाप तू करत जाय आता आपण टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको कु। तू नार चल मी चल घालून तिथं काय नाळ्या घालत दोन दोन अडीच अडीच घालून कुठे जाऊन हाक तुध पण सर मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याच ऐकत नाही पण तुमचं ऐक मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवण माणूस बनून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठं मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही बैन भावाचा म्हणजे आज खरं सांगलं मी बीडच्या पत्रकार बांधवाला आपण निरोप सुद्धा पाठवली होती ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले त्यांच्या माणसाकडून त्याच्या दोन मोठ्या अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं दोघा मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करते तर माझ्या विरोधात बोलतात काही पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं का एकदा जर मी भिडलो तर तुम्हाला वाटत पंचवीस वर्षाची झाली मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आम आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तर मी शिरीष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो नाही तिथं सुरू आहे त्यांना आंबडले यावलेला काही गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर करायला मला बोलावं लागेल ना संतोष भाज्याचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा पण चुकला नाही तुमच्या शब्दावर मी मी मोठ्या मोठेच नाही का जर चार पावलो नाही मग घालून तर खानदानात बदल चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाक केलं तुम्ही के उठलं की मराठीवरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्षात राहते कुठं राहते म्हणून ते दबते पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार शंभर टक्के राहणार <coughs> वंजारी समाजात याने दोन भाग केले याच्याबद्दल बोलतो आम्ही तिच्याबद्दल नाही याने दोन भाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावली पूर्वी मोठ्या मुंडे साहेबाच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित पोरो गुन्हेगारीकडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही वार्ता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटरमध्ये तुम्ही चुकी आठल चूक म्हणा ना आमच्या सुद्धा चूक आठल चूक म्हणतो नाही उठत अजिबात नाही उठत एखाद्या मराठ्याच्या माणसानं नेत्यांनी चुकीला आमच्या बाजून उठत नाही तुम्ही तसं काय म्हणत नाही तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागंच उभा राहता काहीही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं तर बने मग लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येत्यांनी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन शेळ देणार येता जातानी कट आणणार काहीतरी उग्रड भाषात बोलणार लोक किती वसन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना त्यो म्हणजे तो असल्या चुकीच याला बळ देतो म्हणून हे भोवायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना समजा त्या ते काय ना पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला कसली ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीचं त्याला काढला नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघड नाही परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो आणि आता असं बेतलं ती चांगल्या चा याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी काय होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितल्या लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उचल दिली ऊस तोडायची पट्टा पडतो तरी हो येत नव्हतं इतका इमानदार होता नंतर हे मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येतो एवढी इज्जत कमवलेली होती पण जसा ह्यो प्रभात आला यो शक्चिल्ली जसा प्रवाहात आला काय केलं बुडायचं तुला पैसे बुड मी आहे मग आणि त्यांना फुकट पैसे वापरले भेटायला लागले सवय लागले फुकटाची आशे सुद्धा अंगलोट आल्या बाजू याने ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची आहे आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वागते त्यांना जे आहे ते करावं असं वाटतं खोट्यात त्यांना पडाव नाही वाटत आता बघा तुम्ही येणी माई घातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही माहिती तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय कसं एकदा चेक करा म्हणा सिद्ध तुम्ही मी जातीपुढे सिद्ध होतो त्याला होत्या जाते पुढे सिद्ध तू चुकीचं आहे का नाही मी चुकीचं आहे का नाही चलणार पोटेस्ट काय लपायची गरज आहे कशामुळं गोरगरी बोंजाराचा वापर करायचा गोरगरी ओबीसीचा हा आता ओबीसीचा सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला होतो तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का हो दूध पाणी का पाणी होऊ दे तुला काही केलं नाही कर नाही डर कशाला चलणार कोस्ट ला किती सोपं आहे धन्यवाद